अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये बघा, उद्या आहे अक्षय तृतीया. अक्षय तृतीयेविषयी आपण सध्या माहिती बघत आहोत की आपल्याला या दिवशी कोणकोणत्या सेवा करायच्या आहेत. बघा, उद्या अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आणि तसंच भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उद्या शुक्रवार आहे, माता लक्ष्मीचा वार आहे आणि खरंच उद्याची ही संधी कोणीही सोडू नका. जेवढी जमेल ना तेवढी जास्तीत जास्त माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला सेवा करायची आहे. बघा, उद्या अक्षय तृतीया आहे. उद्या केलेली सेवा ही तुमच्यासोबत चिरकाल टिकून राहणार आहे. उद्या तुम्ही जी काही खरेदी करता, जी काही वस्तू खरेदी करता किंवा काही तुम्ही खरेदी करता किंवा कोणतंही शुभ काम तुम्ही उद्या करता किंवा ज्या कोणत्या सेवा तुम्ही उद्या करणार आहात त्या तुमच्यासोबत अक्षय टिकून राहणार आहेत, ज्याचा कधी क्षय होणार नाही. साठीच आपल्या लक्ष्मी प्राप्तीला सगळ्यात प्रभावी अशा सेवा आपण बघत आहोत आणि त्या आपल्याला करायच्या आहेत. बघा, तुम्हाला मी अनेक सेवा शेअर केल्या, त्यामधल्या तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही सगळ्याही सेवा जरी केल्या तरी अतिशय उत्तमच आहे. कारण की बघा, आपल्याला आपल्या जीवनामध्ये आपण खूप कष्ट करतो आणि कष्टाशिवाय आपल्याला फळं भेटत नाही, कारण की कष्ट ही आपल्या काळा दगडावरची रेष आहे. कष्ट केलं तरच फळ भेटणार आहे. परंतु कधी कधी असं होतं की खूप कष्ट करून सुद्धा आपल्याला फळ मिळत नाही, पाहिजे तेवढा मोबदला आपल्याला मिळत नाही किंवा आपल्या घरामध्ये लक्ष्मी तर येते परंतु तिला पळवाटा पण तेवढ्याच असतात. म्हणजे कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा सतत वायफळ खर्च होत राहतो, लक्ष्मी टिकत नाही. तुम्हाला माहीत असेलच, लक्ष्मी खूप चंचल आहे, ती आज असते उद्या नसते. म्हणून आपल्या घरातली जी काही लक्ष्मी येते ना ती स्थिर राहावी, प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहावी आणि त्याच्यामध्ये सातत्याने वाढ होत राहावी, यासाठी आपल्याला उद्याच्या दिवशी खूप सेवा करायची आहेत. त्यामधलीच आज एक सेवा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, ती म्हणजे लवंगाची. बघा, अतिशय साधी सोपी सेवा आहे पण तेवढीच प्रभावी आहे. 11 लवंगाची तुम्हाला सेवा करायची आहे. 11 लवंगा घ्यायच्या. ही सेवा तुम्ही कधीही करू शकता, सकाळ, दुपार, संध्याकाळ. ज्या ज्या सेवा तुम्हाला सांगितल्या आहेत त्या सगळ्या सेवा तुम्ही कधीही दिवसभरात करू शकता. 11 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत. 11 लवंगा या फूल असलेल्या असायला हव्यात.
ज्याला फूल आहे म्हणजे ज्या तुटलेल्या नाही आहेत, लहान वगैरे अशा घेऊ नका. व्यवस्थित पाहून फूल असलेल्या लवंगा निवडून 11 लवंगा घ्या. तुम्हाला देवघरासमोर बसायचं आहे, त्या 11 लवंगा तुमच्या उजव्या हातामध्ये तुम्हाला ठेवायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला 16 वेळेस महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे. महालक्ष्मी अष्टकम कुठे मिळेल तर बघा, आपण मार्गशीर्ष महिन्यात जी पोथी वाचतो महालक्ष्मीची, त्याच्या पाठीमागे तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम मिळून जाईल किंवा तुम्ही गुगलवर सर्च करा महालक्ष्मी अष्टकम, तिथे तुम्हाला मिळून जाईल. यूट्यूबवर जरी तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला मिळून जाईल. मोबाईलमधून बघून जरी म्हटलं तरी चालणार आहे. महालक्ष्मी अष्टकम कोणतं आहे तर बघा, नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते, हे आहे महालक्ष्मी अष्टकम. तर ते तुम्हाला 16 वेळेस पठण करायचं आहे त्या 11 लवंगा हातात घेऊन. त्यानंतर काय करायचं आहे बघा, त्या लवंगावर तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत आणि त्या लवंगा एका तुम्हाला लाल कपड्यामध्ये, छोटासा लाल कपडा घ्यायचा, त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला त्या 11 लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याची छोटीशी पुडी बांधायची आणि ती जी काही पुडी आहे, ती जी काही पोटली आहे ती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाला लावायची आहे. आता बघा, मुख्य दरवाजाला कशी लावायची बघा. आता समजा मी दरवाजाच्या आतमध्ये उभी आहे, मी घरामध्ये उभी आहे आणि माझा हा उंबरठा आहे आमच्या घराचा आणि मला बाहेर जायचं आहे, दरवाजा म्हणजे उंबरठा ओलांडून मला बाहेर जायचं आहे. तर मी बाहेर जाताना माझ्या उजव्या हाताला वर मुख्य दरवाजाला तुम्हाला ती लावायची आहे. लक्षात आलं? तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजातून जेव्हा बाहेर निघतात तेव्हा तुमच्या उजव्या हाताला तुम्हाला ती लावायची आहे. या सगळ्या सेवा आपण का करत असतो की आपल्या कष्टाला फळ मिळावं, आपल्याला नशिबाची साथ मिळावी. कारण की नशिबाची साथ, कष्टाला फळ सगळ्यांनाच मिळतं असं नाही, परंतु या सेवेने अर्थातच आपल्या कष्टाला फळ मिळायला लागतं, नशिबाला साथ मिळते, यात काही शंका नाही. तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, बऱ्याच जणांनी हा उपाय, ही सेवा केली आहे. आपण ही जी काही सेवा आहे ना 11 लवंगाची, ती आपण शारदीय नवरात्रात सुद्धा करत असतो अष्टमीला. आता काही जणांनी अष्टमीला केली असेल तर त्यांनी काय करायचं, त्या ज्या काही लवंगा तुम्ही बांधलेल्या आहेत ना मुख्य दरवाजाला, त्या लवंगा काढायच्या, त्या पाण्यामध्ये विसर्जन करायच्या आणि नवीन 11 लवंगा घेऊन त्यावर तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि त्या तुम्हाला तुमच्या दरवाजाला बांधायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही ही सेवा करायची आहे. तुम्हाला याच्यामध्ये काही डाऊट नसेल, अतिशय साधी सोपी सेवा आहे. बघा, याचा फक्त हाच फायदा नाही की आपल्या घरात प्राप्त लक्ष्मी ही स्थिर राहते किंवा अखंड राहते. याचा फायदा असा पण होतो की आपल्या घरात येणारी प्रत्येक व्यक्ती ही चांगलीच असेल, ती आपल्याविषयी चांगलाच विचार करत असेल असं होत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीची नजर ही वेगळी असते आणि काही जणांची नजर इतकी वाईट असते ना, खरंच सांगते, आणि ती व्यक्ती येऊन गेल्यामुळे आपल्या घरामध्ये खूप आपल्याला अप्रसन्न वाटतं किंवा भांडणे होतात आपल्या घरामध्ये बघा. तर अशा व्यक्तींची वाईट नजर कधीही आपल्या घराला लागू नये, आपल्या सुखी संसाराला लागू नये, यासाठी आपल्याला ही सेवा करायची आहे.
आणि सगळ्यांनी अवश्य करा, वेळात वेळ काढून करा. महालक्ष्मी अष्टकम अतिशय छोटंसं आहे, 2 मिनटं लागतात एकदा पठण करायला. 16 वेळेस पठण करायला तुम्हाला जास्तीत जास्त 10 ते 12 मिनटं लागतील, त्यापेक्षा जास्त वेळ तुम्हाला लागणार नाही. अवश्य सगळ्यांनी ही सेवा करा आणि ज्या तुम्हाला सेवा शेअर केलेल्या आहेत त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवश्य देईल, त्या तुम्ही बघा आणि जेवढ्या जमतील तेवढ्या जास्तीत जास्त सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण सेवा करू शकतो, आपण कष्ट करू शकतो आणि सेवा करू शकतो, या दोनच गोष्टी आपल्या हातात आहे. बाकी बघा, आपल्याला कष्टाला फळ आणि नशिबाला साथ कशी द्यायची हे सगळं काही स्वामींच्या हातात आहे. त्यामुळे सगळं त्यांच्यावर सोडून आपण आपले कष्ट आणि सेवा प्रामाणिकपणे करावी. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.